शेतकऱ्यांची जनावरे चोरणारे 4 आरोपी मोहोळ पोलिसांकडून गजाआड, 4 आरोपी फरार. मोहोळ पोलिसांची धडाकेबाज कामगिरी. मागील 6 ते 7 महिन्यांपासून मोहोळ तालुक्यात होत असलेल्या जनावरांच्या चोऱ्यांमुळे शेतकरी हतबल झाला होता. मोहोळ पोलिसांच्या डीबी पथकातील अंमलदारांनी गाई चोरणाऱ्याला गजाआड केले असून त्या चोराकडून कुठून कुठून गाई चोरल्या त्याचे स्पॉट पंचनामे करण्यात आले आहेत. ज्यांची जनावरे चोरी झाली आहेत त्या शेतकऱ्यांना त्यांची जनावरे मिळवून देण्याचे आश्वासन त्यांनी दिले आहे. त्यामुळे मोहोळ तालुक्यातील भयभीत झालेल्या शेतकऱ्यांना मोहोळ पोलिसांनी दिलासा दिला आहे. या गुन्ह्यात एक वाहन जप्त करण्यात आलेलं आहे. तसेच सोलापूर जिल्ह्यासह मोहोळ तालुक्यात घरफोड्या मोठ्या प्रमाणात झालेल्या असून त्याचाही छडा या तपासात लागण्याची शक्यता दिसून येत आहे. या 4 आरोपी अटकेत असून 4 आरोपी अद्याप फरार आहेत. फरार आरोपींचाही शोध मोहोळ पोलीस घेत आहेत. मोहोळ पोलिसांच्या या दमदार कामगिरीमुळे मोहोळ तालुक्यातील चोऱ्यांचे प्रमाण कमी होतील अशी चर्चा नागरिकांमधून सुरू आहे.
नमस्कार, मी अनिल आबाजी पाटील, जनहित पक्षाचा उपजिल्हाध्यक्ष, शिरापूरमधून बोलतोय. आपल्या सोलापूरच्या पोलीस अधीक्षक साहेबांचं पहिल्यांदा अभिनंदन करतो. DYSP साहेबाचंही अभिनंदन करतो. मोहोळचे पोलीस निरीक्षक यांचंही अभिनंदन करतो व तसेच भोसले साहेब, साठे साहेब, DB टॉपचे सावंत साहेब असू सर्व अधिकाऱ्याचंही मी आभारी व्यक्त करतो. का तर ह्या 4 ते 5 महिन्यात मोहोळ तालुक्यात सोलापूर जिल्ह्यात जे शेतकऱ्याच्या जनावरं चोरीच्या घटना वारंवार वाढलेल्या होत्या आणि पोलीस स्टेशनला मोहोळच्या FIR नोंद झालेल्या होत्या, त्या अनुषंगानं पोलीस प्रशासनानं दमदार कामगिरी करून या गाई चोरासांचा छडा लावला. 4 आरोपीला गजाआड केलं, 4 आरोपी फरार आहेत आणि 25 ते 30 काल स्पॉट पंचनामे पोलीस प्रशासनानं केले. त्याबद्दल शेतकऱ्याची जे जनावरं चोरीला गेलेले आहेत प्रामाणिकपणे पोलिसांनी काम केलं, त्यामुळं पोलिसाचं आभार मानणं ही आपलंच नागरिकाचं काम आहे. म्हणून माझी सर्व पत्रकार बांधवाला ही विनंती आहे, एक आपल्या पोलिसांनी चांगली कामगिरी केलीनंतर त्यांना शाबासकी देणं हे आपलंच काम असतं. एखादं वाईट काम केल्यानंतर आपण कसं पोलिसावर शिंतोडे उडवतो, त्याप्रमाणे चांगलं काम केल्यावर सुद्धा पोलिसाला शाबासकी देणं हे आपलंच काम असतं. म्हणून आपल्या मोहोळ पोलिसाचे जेवढ्या शेतकऱ्याच्या गाया चोरीला गेलेल्या आहेत त्याचा छडा लावलेला आहे. पुढील तपास अनेक चालू आहे. तरी पोलिसाला मी धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.